आणि संबंधित पोलीस अधिकारी यांची सी डी आर तपासणी करण्यासाठी म्हणून आज एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहोत. त्यावेळेस ज्यावेळेस ही घटना घडली त्याचे सगळे सी सी टी व्ही टीव्हीचे पुरावे आणि ज्या वेळेस ज्या तारखेला ही घटना घडली त्या तारखेला संबंधित तो कार्यकर्ता त्या ठिकाणी नसताना पोलिसांनी आणि तिथलाही कुणीतरी एक कार्यकर्ता यांच्या संगनमताने आमच्या या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आमची हीच मागणी आहे. माननीय एस पी साहेबांना आम्ही निवेदनद्वारे ही मागणी केलेली आहे. जर वंचित बहुजन आघाडीच्या कुठल्याही कार्यकर्त्यांवर अशा प्रकारचे जर खोटे गुन्हे, तो बार्शी असो किंवा अक्कलकोट असो, सोलापूर शहर असो, कुठल्याही तालुक्यात असो, जर अशा प्रकारचे जर पुन्हा जर खोटे गुन्हे जर दाखल करत असतील तर येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी यांच्या विरोधात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की साहेब, आपण कायद्याचे रक्षक आहात. संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेला आहे, कुणाची गुलामी करायची अधिकार तुम्हाला नाही आहे. म्हणून जे खरं आहे, जे घटना घडलं असेल तर योग्य कारवाई करा. आम्ही कोणी तुम्हाला विचारणार नाही. पण कुणाची तर ऐकून, कुणाच जर फोन घेऊन तुम्ही जर आमच्या कार्यकर्त्यावर जर खोटे केसेसमध्ये अडकाला म्हणजे अडकवण्याचा जर प्रयत्न तुम्ही कराल तर तुम्हाला वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून याचा धडा शिकवेल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.